नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. 3 दिवसाच्या बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर असलेल्या शरद पवार यांना भेटण्यासाठी काल संध्याकाळपासूनच पश्चिम महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील नेते मंडळी व कार्यकर्ते येत आहेत. आज सायंकाळी देखील शरद पवारांच्या गोविंद बाग या निवासस्थानी मोठ्या प्रमाणावर इच्छुक व समर्थकांनी गर्दी केली होती. शरद पवार सध्या राज्याच्या दौऱ्यावर आहेत. राज्यातील विविध भागांमध्ये त्यांचा जाहीर सभा अथवा इतर कार्यक्रमांच्या निमित्ताने ते संबंधित जिल्ह्यातील राजकारणाची चाचणपाहणी करत आहेत. सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचे इन्कमिंग सुरू आहे. अशातच संभाव्य उमेदवार आपण असावे यासाठी इच्छुकांची गर्दी शरद पवारांच्या पक्षाकडे वाढली आहे. काल संध्याकाळी देखील खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंगळवेढा व पंढरपूर तालुक्यातील इच्छुक उमेदवार शरद पवार यांना भेटले. त्यानंतर इंदापूर तालुक्यातून आप्पासाहेब जगदाळे यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी देखील त्यांचे समर्थक शरद पवारांना भेटले. आज सायंकाळीपासून पश्चिम महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील पदाधिकारी भेटत आहेत. यामध्ये माण खटाव मतदारसंघातील तसेच अनिल देसाई यांच्या समर्थकांनी देखील भेट घेतली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.